Hello and welcome back to the channel. तर खूप दिवसानंतर व्लॉग करतोय आपण. तर आजचा जो दिवस आहे तो खूप स्पेशल आहे, कारण की आज अ, मी देतो आहे एक गिफ्ट नेहाला आणि it's a dream gift for everyone. So the gift is it's a phone, but तो फोन कोणता आहे that is the main thing. So चला आपण पहिले फोन कलेक्ट करूया आणि मग आणखी समोर काय घडतंय ते बघूया. Let's go. आणि कॉलेजला निघायच्या आधी हे पहा, तिला चक्कर पाहिजे असते. सो हा आहे नित्य नियम. अरे बापरे, चला बाय कर, बाय.
तू काय कर, एक परफ्यूमचा मोठा डब्बा घे.
हा हा हा, परफ्यूमच्या डब्यात फोन निघाला असं.
हा, त्यात दे. हा,
तर निक्कूनी आणलेला आहे आपला पार्सल आणि हा तर मी सांगितलं होतं तुम्हाला, तर ये है वो गिफ्ट. तर पाहू आपण नेहाची रिॲक्शन जी आहे ती कशी राहणार आहे ते पाहू आपण.
कर, एक परफ्यूम आण.
हा हा
हा, एक परफ्यूम दे त्या डब्यात. डब्यात आयटम पहिले दे, सगळं उदे शांत.
हा हा हा
मग त्या परफ्यूमच्या डब्यात मोबाईल.
परफ्यूमच्या डब्यात मोबाईल द्यायला लागेल, तसं करावं लागेल. तर आपलं मिशन झालेलं आहे अकम्प्लिश. फायनली यू एस वरून फोन सेफली आलेला आहे अमरावतीला, यू एस टू अमरावती.
Yes, to Amravati.
तर हा फेक इनव्हॉइस मी इथे बनवलेला आहे, सो that असं वाटलं पाहिजे की बा एक पार्सल घरी आलेलं आहे आपल्या. तर तुम्हाला काय वाटते, नेहाला सरप्राईज दाखवून ती काय रिॲक्ट करणार आहे?
तिला खूप आनंद होईल.
ते सरप्राईज नेहासाठी असेल तर ती खरंच खुश होईल, पण तू पुन्हा ते घेऊन टाकशील तिच्याकडून, मग कठीण आहे.
हा, So that's the plan
क्षणिक ते वाटत.
की मोबाईल द्यायचा तिला आणि तिला म्हणायचं तू महिनाभर वापर, आणि महिनाभर वापरल्यानंतर तो आपण घ्यायचं मग, कारण की त्यात आहेत तीन तीन कॅमेरे, ज्या कॅमेऱ्याचा पुरेपूर यूज मी करत असतो. Let's see, घरी जाऊन बघू काय होतं. याच्यापेक्षा मोठा येतो का आणखी?
दोनशे देतो, वीस रुपयात.
चालते ना, दाखवा ना.
हा दे तिथं.
चल, पॅकिंग करून मिळेल का आपल्याला?
तर गिफ्ट आपण पॅक करून घेतलेलं आहे आणि आपण जातो आता घरी. नेहाला ऍक्च्युली बरं नाही आहे, तर ती बरं नसल्यामुळे तिची रिॲक्शन कशी येणार काय माहिती. सो let's see, बघू आपण काय होतं. ॲक्च्युली नेहाला मी दिसलेलो आहे बॅग घेऊन. कधीच मी बॅग घेऊन असा घरी येत नसतो. आणि ॲक्च्युली मेन टास्क असा आहे की रेकॉर्ड करायचं आहे आपल्याला, तर ते रेकॉर्ड करताना तिला लक्षात येऊन जाईल की कुछ तो फिशी है. Let's see. Okay, तर प्लॅन स्टार्टेड. Let's see कसं होतं. तर हे आहे आपलं गिफ्ट. ए नेहा, अगं तुझं एक पार्सल दिसत आहे, त्याच्यावर किंमत पाहणं किती आहे? शिट, बाबा आले खाली. मला वाटलं बाबा घरी नाही आहे, तर मी म्हणणार होतो की बाबांनी पैसे दिले आणि बघ हे काय मागवलं तू एवढं महाग. अरे यार, प्लॅन फ्लॉप झाला. शिट. एवढं महाग पार्सल आहे
कशाच आहे रे?
तुझं आहे, तुझ्या नावाचं. किंमत तर पहा.
किमतीपेक्षा कोणी बोलवलंय रे?
तू बोलवलेलं आहे नेहा कवाने.
होम डेकोर पाचशे सत्तावीस रुपये.
पाचशे सत्तावीस नाही, त्याच्या वर पण
मी काहीच नाही बोलवलं बाबू.
तू बोलवलेलं आहे ते काय एवढं महाग?
तू काय काहीतरी झोल करून राहिला.
मी कशाला झोल करणार आहे गं? तू बघ काय
एवढं महाग महाग पुन्हा रिपीट वेळा म्हणण्याचा अर्थ काय? राया, असं नाही करू. डॅडाने काहीतरी आपल्याला फॉल्स हे केलेलं आहे.
फॉल्स हे केलेलं आहे म्हणून.
नाहीतर उघडून पाहिलं असतं.
एक लाख काहीतरी किंमत दिसून आली बघा त्याच्यावर. थांब. तेव्हा मम्माने काय मागवलं हे?
एक लाख पाच हजार काय आहे?
सोडून नाही मग, चलो हे घे तुला आहे काय काय आहे, काय मागवलं?
बाबू, तू आयफोन आणला? हा बाबू,
दिसला
कोणाचा आहे हा?
कोणाचं आहे? राया, काय आहे मम्मा जवळ?
हा हा वेगळा आहे.
याच्यात हे दिसलं आणि हे पण.
हो, तू मागवला का पण?
I am speechless.
कशी करते?
मला पहिले म्हणजे टेन्शन आलंय, मला नाही वगैरे बनवायचं तर व्हिडिओ. पैसे कुठून आणले, पैसे कुठून आणले ते सांग आधी. मला जायचं तयार वयार तर व्हायला सांगायचं यार, व्हिडिओ टाकायचा आहे तर. My God,
तर हाउस the surprise?
Unexpectedly खरंच हे ऑसम सरप्राईज आहे, पण मला अजूनही विश्वास नाही होत आहे हा फोन हा फोन माझा आहे का तुझा आहे?
तो यहाँ पे आता है ट्विस्ट, और ट्विस्ट ये है कि ये फोन यूज कौन करने वाला है? जो व्हिडिओ काढतो, फोटो काढतो तो, की जो स्क्रॉल करतो तो? रायू मम्मा,
ओपन केलं नाही.
अनबॉक्सिंग झालेलं आहे. अनबॉक्सिंग प्लस
बंद कर.
ही ही
रायो प्लीज, हा नवीन फोन आहे बेटा, नवीन आहे एकदम. सेकंड हँड तर नाही ना?
ही जी फिलिंग आहे, वा वा, सेकंड हँड
कशाला मागवला? नव्हता मागव, मी सिरियसली नव्हती म्हणत.
हे कसं ठेवलं?
फर्स्ट एवर आयफोन तुझा.
हो, मला अजून अजून विश्वास नाही होत आहे मला.
चिमटा चिमटी राय, मम्माला चिमटा घे. तिला असं वाटत आहे स्वप्नात आहे ती.
कोणी आणला? कोणी आणलाय?
हा आणला निखिल साईबाबांनी. आणि अनघाने तुला काही सांगितलं का इतक्या दिवसात?
नाही.
ॲक्च्युली जो निखिल आहे माझा मित्र आणि त्याची वाईफ अनघा, तर अनघा आणि ही सोबत एका कॉलेजमध्ये आहेत.
शेट यार, मला आता
तर अनघाने एवढे दिवस म्हणजे मागचा गेला वन वीक झाला, वन वीकपासून अनघाने हिला सांगितलं नाही. म्हणजे तिला सॅल्यूट टू अनघा की तिच्या पोटात ही गोष्ट कशी राहिली.
बाप, आणि मी तिला आज कारमध्ये म्हटली होती की तिथे हे छान येते, ते छान मिळते वगैरे असं तसं, तिच्यासाठी गिफ्ट आणलंय.
हो हो
तर अरे वा म्हटलं, एखादा आयफोन पण आला असता, तिकडून आला असता तर. असं मी विचार केला कोणाला मागवायचा असेल तर, पण मी असं विचार,
विचार केला इतका फास्ट तुझा, इतक्या फास्ट कोणाची इच्छा पूर्ण, म्हणजे आज सकाळी विचार केला ना, आता हातात आहे गिफ्ट
हो इतकं फास्ट एका दिवसात.
नाही.
हा आयफोन कुठला आहे?
आणि हा आयफोन आहे iPhone fifteen pro max two fifty six G B.
कधी मागवला?
वन वीक झाला मागवला, वन वीक झाला आणि वन वीकच्या
खूप जरा जास्तच लवकर तेव्हापासून तू टेन्शन मध्ये आहे पैशांच्या.
जेव्हापासून मागवलं ॲक्च्युली ते त्याच्या तिसऱ्या दिवशीपासून टेन्शन वाढलं. एक टेन्शन आहे पण ते ठीक आहे, ते सांगू नाही शकत. सो बट let see, हो गया, अभी मंगा लिया है, देखेंगे अभी कैसा हँडल करना है तो. <laughs>
नाही यार, मला माहिती आहे तो फोन तू घेणार आहे ना, हा मला देणार आहे वापरायला.
हो, पण हा पण नवीनच आहे ना.
हा म्हणजे देणार आहे, म्हणजे देणार आहे म्हणून तो इतकी घाई होती तो मागवायची. हा बघितला, हा माझ्यासाठी नाहीये, तो मला मिळणार आहे. हा.
ॲक्च्युली तुम्हाला दाखवतो मी, आपल्याकडे दोन आयफोन आहे. एक हा आयफोन आहे, हा आहे थर्टीन प्रो. याच्यासोबत फक्त आणि फक्त एक केबल मिळाला आहे, टाईप सी केबल आहे हा. आणि बरं, कलर कसा वाटला तुला?
सेम आहे ना? ऑलमोस्ट डार्क आहे.
नाही नाही सेम नाही आहे. हा सियारा ब्ल्यू आहे हा आणि हा titanium Sierra blue नाव आहे याचं.
हा आपला. हा हा Sierra blue. हो का?
हां, हा आहे टायटॅनियम ब्ल्यू.
आणि हा टिटॅनियम.
तर याच्यामध्ये ऑप्शन नव्हते जास्त, तीन चारच ऑप्शन होते. सो मग हा मागवला. याचा सेन्सर बघ किती मोठा आहे, म्हणजे याच्यातले जे फोटोज आहे ते केवढे भारी येणार. ही मला म्हणत होती आयफोन माझ्याकडे असायला पाहिजे, बघ मी पण खूप छान फोटोज वगैरे काढते. म्हटलं ओके चल ठीक आहे, अभी एक आयफोन मंगाई लेते.
मी आजच माझ्या बोट माझ्या फोनचं बटन नव्हतं वर्क करत यार पण.
ए मम्मा काय करते रोया?
तर मग आपण ओपन करू दो.
हां करा, ओपन करा. वन टू थ्री. कसं वाटतंय ओपन करून?
आणि याच्यावर बोलले पण सगळेजण कॉलेजमध्ये की हा पा म्हणे याची अजून स्क्रीन फुटली नाहीये वगैरे हे ते, तू स्क्रीन गार्ड नाही वापरला का म्हणे, स्क्रीन पण नाही फुटली म्हणे अनघा म्हणे.
काय म्हणे? हो हो
मग मी लगेच हातात घेतलं, मला काय म्हणजे असं वाटत की यार ते लगेच असं बोलतायत, माझा फोन तर फुटून जाईल का आज.
<laughs> अनघा तुला हिंट देत होती ॲक्च्युली, खूप सगळ्या हिंट दिल्या अनघाने तुला, बट तिने सांगितलं नाही.
नाही.
So nice, so thank you Anagha आणि thank you Nikhil for bringing this iPhone. U एसवरून खूप स्वस्तात पडला हा आपल्याला. तसं म्हणजे स्वस्तात नाही म्हणता येणार, पैसे ज्याचे आहे तेवढे पैसे घेतलेच त्यांनी, बट कम्पॅरेटिव्हली तर इंडियामध्ये हा खूप महाग मिळतो, बट you एसमध्ये हा एक साठ हजारांनी आपल्याला स्वस्त पडलेला आहे.
इतका महाग फोन.
पूर्ण एक पेटी तुझ्या नावाने मी कुर्बान केलेली आहे. आता मला इथून समोर काहीच म्हणायचं नाही की तू मला गिफ्ट दिलं नाही काही नाही. फर्स्ट स्टार्ट ही बटन आहे, स्टार्ट कर.
कुठली आहे ही ना?
हो, दाबून ठेवती. छान ते नमस्ते कॅप्चर करायचं आहे आपल्याला त्यावर. Okay, first start. Nice. Hello, अरे नमस्ते कुठे आहे? येते येते, थांब, येणार येणार. नमस्ते आलं का? टाइमवर आलं, परफेक्ट टाइमवर आलं. सो I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण तिचे आणखी ओपिनियन घेऊ, तिला कसं वाटत आहे तर आजच्या दिवसाबद्दल. तर I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो बंदा take care, bye bye. Rai bye, say bye. Rai bye कर. नाही करत, बाय. Cover shopping.
पण चांगला आहे, पण आता बिल नव्हतं पाहिजे.